हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? तुमचे सर्वांचे खूप मनापासून आभारी. सुरुवातीला समोरच दिसत आहे दादा काहीतरी पोतं सोडत आहेत, तर काय आहे तर हे पार्सल आलेलं आहे आपल्याला, खूप लांबून आलेलं आहे. आणि या सगळ्या उलाढाली जे आहे ना ते तुमचे दादा करतात, आपल्याला काहीही माहीत नव्हतं. जेव्हा ऑर्डर करायची होती तेव्हा मात्र मला विचारलेलं होतं की हे असं असं मी ऑर्डर करत आहे आणि करू का. हे जे वेड आहे हे दादालाच वेड आहे, हे असे दगड गोळा कर, कारण आपल्या आधीच्या सुद्धा कुंड्यामध्ये जी काही खडी दिसत होती ना ती खडीसुद्धा त्यांनी आणलेलीच होती. म्हणजे त्यांना असं काहीतरी एक गोष्ट अशी असते ना डोक्यामध्ये एकदा बसली एकदा आवडली तर ते करायचं म्हणजे करायचं. मग त्याच्यासाठी खूप दिवस खडी शोधत होते, पण इथले रेट खूप भयंकर, तिथे खूप स्वस्त पडलेले आहे आपल्याला. खोललं सगळं बघू. वाव, पांढरी खडी मला आवडली. शरू सर जरा.
इथं बघ.
हां, हे कसले दगड गोटे, हे कशासाठी आणले ती
हे ह्याच्यात असल्यात
बघू. व्हाईट कलर दे बघू इकडं.
फाउंटनसाठी.
व्हाईट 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 घे बघू हातात. सुपर. ही पण खडी आपल्याला त्याच रेट ना, सगळ्या एकच रेट आहे का वेगवेगळा आहे?
वेगवेगळं.
ही ही शंभर रुपये.
हो, ती महाग आहे.
हम्म.
बरोबर.
कुठून आले ही खडी?
जोधपूर.
जोधपूर राजस्थानमधून आले पार्सल.
अरे यात वाईट खडी कशी कशी काय गेली?
किती दिवस लागले पार्सल यायला?
तीन चार चार पाच दिवस.
पॉलिश आहे काय?
हम्म.
हम्म. आणि पावडर हाताला.
कुंड्यात टाक.
हे कुंड्यामध्ये हात टाकायला.
हम्म.
कुंड्यामध्ये काय दगड टाकायची उगाचच?
शो असते ते का दगड टाकायचं?
आज भिजवून का टाकायला लागलाय?
पावडर नाही का ना पुन्हा पावडर त्या ह्याच्यात मातीत परत मिक्स होणार.
हां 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 छान वाटत आहे, छान वाटते. आरूचं आणि दादाचं जे काही काम सुरू होतं ते सगळ्या झाडांचा शो जो आहे तो आणि वाढवायचं, म्हणजे काय तर ते खडे मांडायचे वगैरे, सोबतच फिश टँक वगैरे काढ घाल, त्यांचं काय काय चालू होतं, चिवचे काय तर चालू आहे, माझं काय सुरू होतं तर जी काय ग्रॉसरी होती ती मी तुम्हाला शेअर केलेली होती, ती सगळी ठेवायची, आवरायचं, ते माझं सुरू होतं. म्हणजे वरती ते होते, खाली मी होती, त्याच्यावरती टेरेसला चिव होती, प्रत्येकाचं काम चालूच होतं. मी काय केलेलं आहे की वरती जो काय पसारा ठेवायचा आहे, ज्याच्यामध्ये बघा काही मेकअपचं म्हणा किंवा आपलं मशीनचं म्हणा, डिटर्जंट लिक्विड जे काय आहे ते सगळं एका साईडला कर केलं आणि घरातील ज्या आपल्या घरगुती बॉटल्स वगैरे ज्या आहेत ना त्या एका साईडला केल्या, कारण का जेणेकरून एकदम ते वरती न्यायला होतं. आता वर खाली असल्यामुळं काय होतं ना की वॉशिंग मशीनचं जेवढं काय सामान असेल किंवा धुण्याचं वगैरे ते सगळं मी वरती ठेवते, खाली ठेवत नाही आहे, कारण मला वरतीच लागतं सगळं, मशीन वगैरे वरती आहे. खूप कमेंट होते की तू वॉशिंग मशीन बेडरूममध्ये का ठेवली? मी याचं उत्तर ऑलरेडी दिलेलं आहे, पण पुन्हा त्या ताई असतात ज्यांनी बघितलेला नाही व्हिडिओ, तर त्यांना एक सांगेन की तो जो कोपरा आहे तो वास्तुशास्त्रानुसार घेतलेला आहे. आणि तेव्हाच मला कमेंट आली की झोपण्याच्या रूममध्ये मशीन नसू नये ताई, वास्तुशास्त्रानं खूप दोष आहे. मी तुम्हाला एक सांगू, दिशेला महत्त्व आहे हे मी मान्य करते, पण आपल्या आधीच्या घरामध्ये तिथंच किचन, एकीकडे गॅस, एकीकडे देवघर, एकीकडे आपलं वॉशिंग मशीन, एकीकडे माझा बाजार सामान ते किचनमध्ये होतं, तरी पण मला कुठेही निगेटिव्ह अनुभव आला नाही. मी तुम्हाला एक सांगेन, वास्तुशास्त्र जरूर पाळा, मग ते किती होतंय काय होतंय त्या हिशोबानं पाळा, पण त्याच्यासाठीच पूर्णपणे बसू नका, त्याच्या जीवावर बसू नका. मनामध्ये जर तुम्ही पॉझिटिव्ह असाल, भलेही तुमच्या घरामध्ये वास्तुशास्त्र चुकीचं असू दे, मनामध्ये जर पॉझिटिव्ह विचार असतील ना तर ते वास्तुशास्त्रसुद्धा तुम्हाला काही इफेक्ट देणार नाही. पण तुमचं टोटली सगळं तुम्ही वास्तुशास्त्राने केलं आहे, पण तुम्ही कायम निगेटिव्ह राहताय, तुमच्या मनामध्ये कायम विचार जे आहेत ते निगेटिव्हच येतात, तर त्या वास्तुशास्त्राचा सुद्धा काही उपयोग येत नाही. मी कायम सांगितलेलं आहे की प्रगती असू दे, आनंद राहण्याचं कारण असू दे, काहीही असू दे, ते म्हणजे काय आहे तर पॉझिटिव्हिटी जी आहे ते आपल्या मनामध्ये ठेवणं. आपण म्हणतो ना तन मन धन सगळीकडनं आपण पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे, तेव्हा ते सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह होतात. त्यामुळे जरुरी नाही आहे की नुसतं वास्तुशास्त्र, हां वास्तुशास्त्र आहे मी पाळते, पण जसं मी तुम्हाला म्हणलं की दिशा जी होती त्या दिशेनुसार आम्ही ते केलेलं आहे. पण आता बेडरूममध्येच ठेवल्यानंतर प्रॉब्लेम असं तसं काही नाही आहे. किचनमध्ये गेली सहा वर्ष झालं वॉशिंग मशीन होती, मला कुठलाही निगेटिव्ह अनुभव नाही. आता तुम्ही बघताय जवळजवळ दोन वर्ष ते अडीच वर्ष त्या घरातले व्हिडिओ आलेले आहेत तुम्हाला, त्यामुळे तसं मनात काहीच आणू नका आणि कायम पॉझिटिव्ह राहा. जो काय वरचा पसारा होता तो सगळा आवरला आणि त्याच्यानंतर मग आलेले होते वरती, म्हटलं बघावं यांचं काय चालू आहे. तर याच्यामध्ये खडी काढायची टाकायची काय काय सुरू होतं. धूप जे आहे ते एखाद्याने सांगितलेलं होतं की आम्हाला थोडासा जवळून शेअर कर, तर त्यांच्यासाठी शेअर करत आहे. सत्तर या आसपास असं काहीतरी बसलेलं आहे हे, म्हणजे तुम्ही विचार करू शकता त्याच्यामध्ये किती आहेत आणि किती रुपयाला किती पडलं. पण जे छोटं पॅकेट आणलेलं होतं ना मी तुम्हाला काल शेअर केलं, त्याच्यामध्ये मात्र त्यांनी फसवलेलं आहे. हे बघा, पाकिटामध्ये ना दोन अशा पद्धतीनं बसायची जागा होती, पण त्याच्यामध्ये फक्त एकच निघालं. म्हणजे काय तर एक साईडला त्यांनी घातलेलंच नाही आहे, असं रिकामं बॉक्स, आणि बरोबर ते मलाच यावं. पण ठीक आहे म्हटलं, अनुभव जे असतात ते सगळ्यात महत्त्वाचे असतात.
टाकली वर सगळ्या झाडात ना, पेटीमध्ये टाकली.
टाकायचं.
बस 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 बस. आरू, ते वीस रुपये कोणी ठेवले तिथं? जिथल्या तिथं ठेवत जावं पैसे. उचलते, तूच ठेवले असतील, तुझंच काम आहे. हे दिसलं नाही पाहिजे. ओके ताईनो, मी आता बऱ्यापैकी जसं फ्रीजचं काय ठेवायचं होतं असं छोटं मोठं सगळं ठेवलेलं आहे. हे बघा, पण अजून बाकीचं भरपूर सामान आहे ते मी इथं ठेवलेलं आहे. हे बघा, एकावर एक एकावर एक ठेवले, कारण का कट करून ते वतायचं आहे, काही निवडक जे आहे त्याला पण बघायचं आहे, तर ते उद्या सगळं करीन मी आता, कारण मला स्वयंपाक बनवायचा आहे, सागर जेवायला येणार आहे. हे तांदूळ आहेत, हे गहू आहेत. आता गहू जो आहे तो कसा आहे काय आहे उद्याच कळेल, आणि तांदूळ पण जो आहे तो कसा आहे काय आहे तो पण कळेल. प प्लस याला स्टोरेजसाठी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण ते सगळं आई आल्यावर करणार आहे, मी आता नाही करणार, कारण का त्यांना जास्त कळतं, जास्त पद्धतीने ठेवतात. तर घर भरून हा पडलेला जो कचरा आहे ना, हा कचरा उचलणार. आरू आरूच्या पप्पांचं चालू आहे, म्हणजे तुमचे दादा वरती त्यांचं काम. जीव गेलेले आहे, चार भांडी मिळाली होती, मोकळं वर वारा आहे, या टायमिंगला वरती घेऊन जाते ती. एवढी गरमी आहे ना की किचनमध्ये उभं राहावं वाटत नाही, एवढी गरमी आहे, त्यामुळे ती इथं थांबत नाही. टेरेसला मस्त वाटतं, चार असो दहा असो ती वरती जाते. अजून एक गोष्ट तुम्हाला राहिली शेअर करायची, कारण का ती रात्री काढलेली होती त्यामुळं. तर हे बघू शकता, ह्या उशा आणलेल्या आहेत आम्ही. ह्या ज्या उशा आहेत ना, ह्या उशा आपण डीमार्टमधून आणलेल्या आहेत, पण राहिलं हे कारण हे रात्री काढलं होतं त्यामुळे. लिस्टमध्ये तुम्हाला दाखवायला हे बघा, मेमरी फार्म पिलो हे आहे. आपल्याला कितीला बसलेले आहे याच्यावरती किंमत आहे. इथं एम आर पी सातशे सत्याहत्तर आहे, पण इथं तुम्हाला कळेल सहाशे नव्याण्णवला डीमार्ट प्राईस जी आहे ही सहाशे नव्याण्णव डीमार्ट प्राईस, म्हणजे सातशेच्या आसपास आपल्याला एक बसलेला आहे. अशा आपण चार आणलेल्या आहे. लॉंग टाईम आपल्याला जर न्यायचं असेल, आता गाद्या एवढ्या महाग केलेल्या आहेत, आपण सगळं महागडं घेतलेलं आहे का, पुन्हा पुन्हा आपल्याला ते करावं लागू नये, कारण घर आणि घरातलं साहित्य जे होतं हे असंच नाही आहे की बाबा वर्ष दोन वर्षांनी चला सगळं हे करत बसा, नाही आहे. खूप पैसा लागतो आणि खूप आपला वेळ, मानसिक त्रास, निवड, आवड, चॉईस, खूप गोष्टींचा आपल्याला सामना करावा लागतो. त्यामुळे एकदाच घ्यायचं खरं, अशा गोष्टी घ्यायच्या की जम जवळजवळ आपल्याला दोन तीन वर्ष तरी बघायला नको. गाद्यांची तर वॉरंटी सगळी दहा वर्ष आहे, याची काही वॉरंटी गॅरंटी नाही आहे, पण क्वालिटी हिशोबाने जर बघायला गेलं आणि आपण जर सांभाळलं तर टिकतं, असं मी तुम्हाला दाखवते. ते सोबत ना जी झिगझॅगची बॅग आलेली आहे ना, ती बरं झालं मला एक एक साडी तर माझी बसते याच्यामध्ये, कारण वर थोड्याफार शिल्लक आहेत ना त्या ठेवून टाकायच्या. हे बघा, ही आणि आठ वाजल्या. ही आहे पिलो. डिझाईन कशी केलेली आहे तुम्ही बघू शकता. हे हे असं आणि हे असं, याला वरून एक कवर आहे. हा हा जो कवर दिसत आहे ना, हा कवर आहे आणि याच्या आतमध्ये हे कसला फोम आहे काय आहे बघा, हे हे अशी डिझाईन आहे. तर इथं इथं डोकं ठेवायचं आणि हा जो हा जो भाग आहे ना, हा जड आम्ही रात्री वापरलेली होती, हा ना आपल्या मानेखाली येतोय. म्हणजे काय, आपल्या मानेखाली जो गॅप पडतो ना, गॅप, त्या गॅपमुळे आपल्याला पाठ अवघडते. सकाळी आज आम्ही दोघं पण उठलो तर असं फ्रेशमध्ये असं पाठ अवघडले वगैरे आपल्याला फील होतं ना, तसं काही नाही झालं, एकदम रिलॅक्स वाटलं. तर का याच्यावरती जेव्हा डोके ठेवतो ना तर डोकं असं जरासं खाली जातं, हे असं डोकं खाली जातं आणि हा जो उंचवटा आहे ना हा आपल्याबरोबर मानेखाली येतो. त्यामुळे मला खूप बेस्ट वाटलं. कालच आम्ही म्हणलं पहिला आणलेला रिझल्ट बघायचा, मग शेअर करायचं. त्याशिवाय मी बऱ्याचशा गोष्टी शेअर करत नाही, आमच्या हिशोबाने तरी बेस्ट आहे. तर आता जे काही पाऊच आहेत ना त्याच्यामध्ये मी लगे हात भरून ठेवणार आहे, कारण मी जर हे पाऊच वरती ठेवले तर आणि मग तुमचे दादा म्हणा पोरं म्हणा कशाला तर वापरणार. काही साड्या ज्या आहेत ज्या रेग्युलरमध्ये येतात ना त्या मी भरून ठेवलेल्या नव्हत्या, मी मागू शकले असते त्याच्यासाठी. पण तुम्हाला पण सांगेन मी, जास्त हेवी साड्या किंवा कधीतरी निघणाऱ्या ज्या साड्या आहेत त्यांना मात्र जरूर वापरा. रेग्युलर साड्यातनी शक्यतो नकाही करू, कारण का त्याच्या चैनी ज्या असतात ना सतत काड घालीनं खराब होतात आणि खराब झालं की मग ते आपलं पूर्ण वेस्टेज गेलं. बसली चेन तर ठीक. ह्या हिशोबानं मी काय केलेलं होतं, एक दहा ते पंधरा साड्या ज्या रेग्युलर आपण वापरू शकतो त्या साड्या मी तशाच ठेवून दिलेल्या होत्या. बाकी जेवढ्या होत्या तेवढ्या सगळ्या साड्या, किटोचे चांगले ड्रेस, हे सगळं मी पॅक करून ठेवलेलं. पण म्हटलं आता हे आलेलंच आहे पाऊच, शिल्लकच पडणार आहे, प्लस घरातले काहीतरी वेगळाच वापर करतील त्याच्यापेक्षा भरून ठेवायचं. आणि खूप छान बसले. फक्त एवढंच आहे की साईज खूप मोठी आहे, म्हणजे मी रेग्युलर जे आणलेली त्याच्यापेक्षा ही साईज खूप मोठी आहे. आणि उलट मी म्हणून उशी परवडली, कारण उशीची किंमत आणि जर आपण घ्यायला गेलं हे पाऊच वगैरे म्हटलं तर त्याची किंमत, त्यामुळे असो त्याच्याबरोबर डबल माझा फायदा झालेला आहे. जेवढ्या होत्या वरच्या राहिलेल्या शिल्लक साड्या सगळ्या साड्या मी अशा पद्धतीने भरून ठेवलेल्या आहेत, व्यवस्थित बसलं. आणि उलट सांगेन, अशा साड्या ठेवण्यापेक्षा जेव्हा तुम्ही पाऊचमध्ये साड्या ठेवता ना त्यावेळेला तुमचं स्टोरेज जास्त होतं, एक्स्ट्रा साड्या बसतात. आता माझा अनुभव आहे, मी आधी बिन साडीचं पण कपाट ठेवलेलं तुम्हाला माहीत आहे आणि त्याच्यानंतरसुद्धा तुम्हाला माहीत आहे. त्याच्यानंतर बरंचसं उरकून घेतलं, पुन्हा आलेलं आहे वरती, म्हटलं अजून बघावं यांचं काय काय सुरू आहे काय काय नाही. एक एक फेरी मी घालत होते, कारण कधी कधी असं होतं ना की दादाच्या काही गोष्टी मला आवडत नाही आहेत, कधी माझ्या दादाला आवडत नाही आहेत, आणि मग जर फिरकलं नाही ना तर तिथं काहीतरी वेगळाच गोंधळ घालतात. मग त्याच्यामध्ये यायचं, आपण थोडंसं सांगायचं. जसं की आता इथं बघू शकता ह्या ह्याच्यामध्ये ना काय केलेलं होतं, सगळे पांढरे ख जे खडे होते ना पूर्ण पांढरे खडे जे होते ते सगळे कुंड्यातने घातलेले होते, निम्म्यामध्येच संपवलेले होते. मी आलेले होते वरती, येऊन बघितलं आणि तिथे सांगितलं की निम्मं निम्मं करू नका, केलं तर पूर्णपणे ते शेवटपर्यंत करा. मग त्यातले पुन्हा एक्स्ट्राचे खडे काढले, इकडच्या साईडला घातले आणि मध्ये ब्लॅक ब्लॅक घातले. तर असं असतं आमच्या दोघांचं. बऱ्याचशा गोष्टी एकमेकाला जरी पटत नसल्या तरी तिथं थोडासा क्लेश कमी करायचा आणि थोडंसं समजावून सांगून असं उलटपुलट करतो आम्ही काहीतरी.
हे बघा, हे अजून रात्रभर घिरट्या घालतेच. काल केवढं होतं बघ, आज केवढं केलंय बाई ग. तर आज जे आलेले पार्सल जे आहे हे सव्वाशे किलो खडीचं आहे. म्हणजे ते बघून ठेकी वाटत नाही आहेत आपल्याला तेवढं वजन, पण सव्वाशे किलो खडी आहे ही. आणि आपण ते म्हणतात ना ऑनलाईनच ही केलेले आहे. सुरुवातीला आधी जेव्हा पैसे पे करत होते तेव्हा थोडंसं आम्ही विचार केला, कारण का आपण कुठल्याही म्हणतात ना असं काय ॲमेझॉन वगैरे इथून तिथून असं काही मागवलेलं नाही आहे. एक त्यांची साईड काय तर होती, त्या साईडवरून आम्ही हे केलेलं आहे. सुरुवातीला पैसे पे करावे लागतात, पण विचार करून त्यांचं सगळं चेक करून मग आम्ही पाठवलेले होते. आणि पन्नास रुपये शंभर रुपये अशा आसपास बसलेले आहे. टोटली जी खडी आहे आपल्याला ती सात साडेसातच्या आसपास आलेली आहे विथ ट्रान्सफर. म्हणजे त्यांनी काय जे पाठवायचं आहे ते सगळं त्यांच्यामध्ये त्यांनी केलेलं आहे, एवढ्या हिशोबानं बसलेले आहे. मग काही खडींचे रेट पन्नास रुपये आहे, काहींचे शंभर रुपये आहे. ते आता इथं लोकलमध्ये जर बघायला गेलं, जर पांढरी खडी जी आहे जी मगाशी मी हातात घेतलेली ही सोडून ती इथं जवळजवळ दोनशे रुपये किलो होती आणि आम्हाला इथं ज्या साईडवरनं मागवली ना तिथं पन्नास रुपयाला बसलेले आहे. तर असं ही जे शोध असतो ना तो शोध घेतात दादा किंवा मी सुद्धा असं लगेच गेलो आणि गोष्ट लगेच घेतली असं होत नाही आहे. खूप दिवस चौकशी करून मग करतो. आणि जोधपूरवरून आलेले आहे. म्हणजे काय होतं ना, मी डिटेल्समध्ये का सांगते, बऱ्याच जणींचं मिस होतं आणि पुन्हा कमेंट मला खूप साऱ्या येत असतात. असं का शेरूबद्दल भरपूर साऱ्या कमेंट आलेल्या आहेत, त्या माझ्या दोन्ही पण ताईंचे मनापासून आभारी. मी खूप मनापासून आभारी एवढ्यासाठी म्हणते की बऱ्याच जणी फक्त आपली काळजी आहे, आपल्याला काही प्रॉब्लेम नको म्हणून बोलतात. आणि काही ताईंचं असं म्हणणं आहे की का ताई काहीही होत नाही, आम्हाला स्वतःचे अनुभव आहेत, म्हणून दोघांचे पण आभारी. आणि आता बऱ्याच जणी म्हणतील की ताई तुझा निर्णय काय घेतला, तर मी जसं आपलं आहे तसंच रेग्युलरच आहे. काळजी घेऊनच त्याला घरात ठेवणार आहे. त्याला आता सवय झाली ताईनो, त्याला आमच्यापासून लांब ठेवणं शक्यच नाही आणि मुळात आम्हाला पण ते नाही जमणार. पण तुम्ही जसं म्हणताय ना की तुम्ही जे जे प्रॉब्लेम सांगितले, अडचणी सांगितल्या, त्याची पूर्ण खबरदारी घेऊनच आपण त्याला घरात हे करणार, पण त्याला बाहेर ठेवू शकत नाही. हो
मशरूम करायलास?
हा,
हा.
माझ्या आवडती.
तर बघा अरुला ना मशरूम खूप आवडतं.
कुठला रे गाव आवडतो?
अरुला काय मम्मी म्हणलेलं होतं सकाळी करणार, आता नाही करणार.
हा, वजन काढायला. हा.
अरु लगेच पप्प्या घेते. आता हे करणार, साफ करून फ्रीजमध्ये ठेवणार.
हा हा. हम्म.
आता
ए कर कर ग.
तर हे अशा पद्धतीने क्लीन करायचं पूर्ण. चालेल. आता मी जे बनवत आहे ना ते मशरूम बनवत आहे. मशरूम सुरुवातीला आणलं, नव्वद रुपयाच्या आसपास हे पॅकेट बसलेलं होतं. तर किती ग्रॅम होतं माहीत नाही मला, डीमार्टमधून जसं तुम्ही काल पाहिलेलं होतं, स्वच्छ गरम पाण्याने धुतलं, असं जरी नॉर्मल पाणीसुद्धा चालतं त्याला, पण माझं म्हणणं कसं गरम पाण्यात थोडंसं व्यवस्थित असं क्लीन होतं म्हणून दरवेळच्या पद्धतीनंच मी करत आहे. पूर्ण सालं वरची काढायची आहेत, त्याची डेटं जी आहे ती पण काढायची, डेटं जी आहे ती सोलून घ्यायची, वरचं जे काय आहे ते सगळं काढून टाकायचं आपल्याला, कट करायचं आहे. आणि सुरुवातीला तेलामध्ये भाजून घेतलं आहे, कारण कच्चट स्मेल जो आहे ना तो निघून जातो. थोडंसं टाकलेलं आहे बटर. आणि हे जे पॅकेट आहे हे पनीरचं, मी पनीर तुम्हाला जसं म्हटलं मी आणत नाही, शक्यतो घरचं हे करते, पण आज इमर्जन्सीला पाहिजे होतं, सागर वगैरे जेवायला येणार होता आणि विचार केला तर दुसऱ्या दिवशी सकाळी बनवायचं, पण आरुषी एक घाई मला आजच खायचं आहे, त्यामुळे मग ते पनीर आणलं. पनीर जो आहे तो ब्रँड खूप छान आहे. जो ब्रँड म्हणतो ना आपल्याला ज्याचं माहीत आहे त्याच ब्रँडचं शक्यतो पनीर कधी इमर्जन्सीला वापरायचं तर वापरू शकतो. असं आता माझ्या आवडीचं आहे, मला त्याच्यावर विश्वास आहे म्हणून ते आणलेलं आहे. काजू जे आहेत ते छानपैकी भाजून घेतलेले आहेत. बऱ्याच जणांना कसं मशरूम आवडत नाही आहे, म्हणजे असं किट्टोचं जसं काढून काढून खाते, मग ती काय करते की उरलेलं पनीर काजू जे आहे ते खाते. बऱ्याच जणांना काय होतं पनीर आवडत नाही, मग ते काय करतात मशरूम काजू. अशा हिशोबानं एक सिंगल भाजी कधीच करायची नाही, त्याच्यामध्ये काही ना काही ॲड करायचं. म्हणून मग मी पनीर काजू प्लस मशरूम, ज्याला जे आवडेल ते खाईल, बाकीच्याला काढून देईल जे खाणार आहे त्या हिशोबानं सगळं भाजून घेतलं. त्याच्यानंतर कांदा टोमॅटो जे आहे ते ग्रेव्हीसाठी मी भाजून घेतलेलं आहे. पुन्हा थोडंसं तेल आणि थोडंसं बटर घातलेलं आहे. जो काही आपला मसाला जो होता ना तो तयार केलेला घातलेला आहे. रेग्युलरच मसाला आहे, कांदा लसूण आलं ही जी आपण पेस्ट वापरतो, कोथिंबीर वगैरे ही सगळी नॉ रेग्युलरची, थोडंसं खोबरं पण मी डेसिकेट कोकोनट वापरते. आपले ठरलेले सगळे बेसिक मसाले जे आहेत ते याच्यामध्ये घातलेले आहेत. थोडंसं पाणी घालून झाकून शिजवलेलं आहे. ग्रेव्ही ऑलरेडी जी होती ती आपण आता पण भाजलेलीच आहे, पण आधीसुद्धा कांदा टोमॅटो भाजलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ द्यायचा नाही याला. आणि बस पाणी ओतायचं आहे. थोडंसं शिजलं की याच्यामध्ये आपल्याला काजू मशरूम वगैरे सगळं ॲड करायचं आहे. जसं आपण रेग्युलर पनीरची भाजी बनवतो तशाच पद्धतीनं खूप साधी आणि सिंपल वरून टाकलेला आहे माझा घरगुती जो गोडा मसाला असतो ना तो. याच्यामध्ये वरून तुम्ही क्रीम टाकू शकता, माझ्याकडे क्रीम नव्हतं, पण हो साई होती, साई मी काढून थोडीसं फ्रीजला ठेवलेली होती. वरच्यावर आलं, खालचं दूध काढलं, वरची साई घातली, थोडासा कांदा, त्याच्यामध्ये दही टाकलेला. बऱ्याच ताईंच्या खूप वेगवेगळ्या कमेंट आहेत, तर त्यांच्यासाठी जो आहे ना व्हिडिओ त्याच्यामध्ये खूप साऱ्या प्रश्नांची जी आहे ती उत्तरं मी लवकरच घेऊन येणार आहे. जसे किचन ट्रॉलीबद्दल खूप सारं आहे, तर ते पण लवकर मी शेअर करणार आहे. सागरची दोन्ही मुलं जी होती ना त्यावेळेला बघा घरामध्ये वातावरण थोडंसं वेगळं असायचं, कारण का मधी मधी सारखं आत्या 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 सदा ना कदा दिवसभर काहीतरी खेळलेलं आहे, भांडलेलं आहे, रडलेलं आहे, म्हणजे ती घरं अशी भरल्यागत असायची. पण आता दहा दिवस होत आले एकदम शांत आहे. म्हणजे असं म्हणतात ना लहान मुलं असल्यानंतर भले आपल्याला आगाऊपणा करेल, खोड्या करेल, रडेल, त्रास होईल, पण शेवटी घर भरलेलं असतं. त्यांना आम्ही मिस करतो, येतील आता लवकरच. जेवून बाहेर आले, बघितलं तर एक स्ट्रीप जी आहे ना ती चिमणीनं काढलेली होती, तुमच्या दादाने ती वरती बसवली, ती अजून तिथंच आहे. खाली एक वेगळीच आहे, वरती एक वेगळीच आहे. आता बहुतेक ती खालच्या पोर्चमध्ये अंदाजे घर बांधावं. आणि शेरूच इथं काय चालू आहे, शेरूला ना एक मना म्हणजे मनामध्ये भीती म्हणतात ना डेटॉलची, कारण शेरू जखमा खूप करून येतो आणि जखम झाली म्हणलं डॉक्टर येईपर्यंत आणि त्याला तो इंजेक्शन वगैरे देईपर्यंत आम्ही काय करतो, डेटॉलच्या बाटल्या आणून ठेवलेल्या आहेत आधीपासूनच. म्हणजे आम्ही इथं राहायला यायच्या आधीपासून सुद्धा तो इथं तिथं खेळत होता, हिंडत होता ना एरियामध्ये, तर काही ना काही तर त्याचा डेली असायचं. त्यावेळेला तुमचे दादा इथं पूर्ण ते एक सोय करून ठेवलेली, एक डबा करून ठेवलेला होता, त्याच्यामध्ये ड्रेसिंगचं सामान, डेटॉल वगैरे, तर आल्यानंतर ओतायचे वगैरे. त्याला माहीत झालं ना तेव्हापासून बाटली बघितली की पळतो. असं ताईनं आवड आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री.